नमस्कार, ध्यास अभंगाचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज मी देवीचा गोंधळ सादर करणार आहे, तरी व्हिडिओ पूर्ण पहा आणि गाणं आवडल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजपर्यंत आपण सबस्क्राईब केलेले नसले तर सबस्क्राईब जरूर करा आणि गोंधळ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. अंबाबाईचा उदो उदो, बोल भवानीचा उदो उदो. गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा. पिवळी साडी हिरवी चोळी अंबाबाईला नेसवू किती, पिवळी साडी हिरवी चोळी अंबाबाईला नेसवू किती. हार गजरे घेऊन हाती अंबाबाईला सजवू किती, हार गजरे घेऊन हाती अंबाबाईला सजवू किती. माझ्या आईचा उदो अंबाबाईचा उदो, माझ्या आईचा अंबाबाईचा उदो उदो उदो. अन गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा. पुरण पोळी नैवेद्याला मुखी तांबूल रंगला. पुरणपोळी नैवेद्याला मुखी तांबूल रंगला. खण नारळ साडी चोळी अंबाबाईच्या ओटीला. खण नारळ साडी चोळी अंबाबाईच्या ओटीला. माझ्या आईचा उदो अंबाबाईचा उदो, माझ्या आईचा अंबाबाईचा उदो उदो उदो. अनगार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा. हळदी कुंकवाचा मान घेऊन अंबाबाईचा मळवट भरती. हळदी कुंकवाचा मान घेऊन अंबाबाईचा मळवट भरती. माळ परडी घेऊन हाती अंबाबाईचा जोगवा मागती. माळ परडी घेऊन हाती अंबाबाईचा जोगवा मागती. माझ्या आईचा उदो अंबाबाईचा उदो, माझ्या आईचा अंबाबाईचा उदो उदो उदो. अनगार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा. धन्यवाद.